12 जुलै 2025ला पाथर्डी गावच्या मारुती मंदिरामध्ये शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगरसेवक सुदाम अण्णा डेमसे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. मान्यवरांनी सुदाम अण्णा डेमसे यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी 1000 गरजू कुटुंबातील नागरिकांना मोफत धान्याचं किट वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर 5000 शालेय विद्यार्थ्यांना वही पुस्तके भेट देण्यात आली. ज्येष्ठ नागरिकांना मोफत चष्म्याचं वाटप करण्यात आलं. मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर घेण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना शिंदे गटाचे उपनेते अजय बोरस्ते, शिवसेना शिंदे गट विलासअण्णा शिंदे, माजी नगरसेवक भगवान दोंदे, संजय नवले, सोमनाथ बोराडे, त्र्यंबक कोंबडे, शिक्षक वृंद, विद्यार्थी, सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक, शासकीय, उद्योजक या सर्व क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवर आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ हजारोंच्या संख्येने सुदाम अण्णा डेमसे यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी आपल्या सगळ्यांना आयुष्य देवो अशी मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने प्रार्थना करते. आपल्या गावातील विद्यार्थ्यांच्या मनातील सुदाम अण्णा यांच्याविषयी मी बोलणार आहे. मी एक विद्यार्थिनी, मला राजकारणाविषयी काही माहीत नाही. मात्र मी 5 वर्षांपासून आपल्या गावातील महानगरपालिका या शाळेत प्रवेश घेतला आहे. तेव्हापासून मी पाहत आहे की आमच्या शाळेत लेखन साहित्य आम्हाला मिळते. 12 जुलै रोजी आम्हाला लेखन साहित्य मिळते आणि वह्या मिळतात. त्यांच्या या कार्यासाठी मी सलाम करते.
शिवाजी महाराज की जय. भवानी. क्या बात है. वंदे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. वा, आता किती तरतरी आले की नाही? त्याचं कारण असं आहे, तुम्ही त्यांच्या वाढदिवसाला आलाय. हा एक कडवा शिवसैनिक आहे, आमच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहे आणि ह्या विभागाचे म्हणजे या नवीन नाशिक विभागाचे सभापती होते संजय राव. आणि मला अभिमान याचा आहे की सर्व पक्षीय व्यासपीठ या ठिकाणी अण्णा तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे. मला वाटतं हा योग कोणाच्याही नशिबात नसतो. गोबडे पाटील बरोबर ना? बरोबर नाही बोराडे पाटील? सर्वच जण आहे, सर्व पक्षीय लोक आहेत, हे सगळे नंदे मुंडे बच्चे आहेत, सर्व ज्येष्ठ आहेत, मला ना सर्व पंचक्रोशीतले लोक आहेत.
होत नाही. आपण राजकारणामध्ये आलो म्हणजे राजकारण करण्यासाठी नाही आलो, तर आपण समाजकार्य करत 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 आपण राजकारणी झालेलो आहे. आपल्याला कुठल्याही राजकारणाचा वारसा नसताना ज्यावेळेस आपल्या वाढदिवसासाठी एवढं सगळं ही जनता जमा होते ना, ही पैसे देऊन येऊ शकत नाही. ते आपण केलेलं काम जसं आपण पेरतो तसं उगवतं आणि तुम्ही चांगलेच पेरलेले म्हणून वाढदिवसाला एवढे सगळे लोक या ठिकाणी जमलेले आहेत. याचं हे ज्वलंत उदाहरण आहे.
कारण आपण राजकारणात लोक नाहीच आहे. राजकारणी माणसं खरं बोलतील, खोटं बोलतील, हा नंतरचा भाग आहे. परंतु आपल्याला समाजामध्ये वावरायचं असतं, म्हणून आपण 100% जे होईल, जे करू शकतो ते आपण बोलतो आणि म्हणून लोक आपल्या पाठीमागे उभं राहतात. सुदामांना आणि सुदामांना आम्ही काम केलंय सोबत नाशिक महापालिकेमध्ये. मी गटनेता होतो, अजयदादा विरोधी पक्षनेते होते, आमचे नाना होते.
अण्णांनी जो वाढदिवस साजरा करत असताना हा सगळा जनसागर उपस्थित केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो, आरोग्यदायक आयुष्य देवो आणि या पाथर्डी पंचक्रोशीची सेवा हो, एवढीच मी या प्रसंगी प्रार्थना करतो. आई तुळजाभवानीला वंदन करतो आणि माझ्या नंतरही मुख्य वक्ते बोलणार आहे आणि मी जास्त आपल्यामध्ये वेळ न घेता माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना कधी विरोध होत नाही. माझे ज्येष्ठ मला माहिती आहे, पाथर्डी फाट्यावरले अनेक ज्येष्ठ मंडळी आहे, मनोमिलन ज्येष्ठ नागरिक संघ आहे, आधार ज्येष्ठ नागरिक संघ आहे, असे 500 ते 550 सगळे सभासद आहेत. ते सर्वजण 24 तास काही ना काही समस्या असतात. सकाळीच दादा मनोमिलन ज्येष्ठ नागरिक संघाचे 200 सदस्य होते, तिथेही केक कापला. आणि सकाळी हास्य क्लबचे सगळे सदस्य होते गामणे ग्राउंडवर, तिथेही केक कापला. तिथे बी असे जल्लोषमध्ये त्यांनी सर्वांनी, ती तरुण मित्र, माझे हे तरुण मित्र आहे, त्या तरुण मित्रांनी अतिशय भरभरून साथ मला दिली आहे. आणि या बाजूने तुम्ही बघितल्याच आहेस की आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे यांच्या लाडक्या बहिणींचं प्रेम तर आमच्या पाठीशी. या सर्व शिवसैनिकांनी आणि आयोजकांनी अतिशय चांगला उपक्रम या प्रभागामध्ये राबवला आहे. दादा, कमसे कम 5000 विद्यार्थ्यांना, आता इथं उपस्थिती कमी आहे, जागेअभावी आम्ही शाळेत जाऊन ते सर्व कार्यक्रम करणार आहोत. 500-5000 विद्यार्थ्यांना वह्या, मिठाई, पुस्तकं देणार आहोत. जवळजवळ 500 ते 550 ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं वाटप आहे. जवळजवळ 1000 जे आपले रुग्ण आहेत, ते चष्मे आहेत, त्यांना आपण चष्मे देणार आहोत, ते बी मोफत. तसेच जे गरजू आणि गोरगरीब कुटुंब आहेत त्यांना आपण धान्याचे 500 किट देणार आहोत. असे आज एक सामाजिक कार्यक्रम आजच्या ह्या वाढदिवसानिमित्त सर्व शिवसैनिकांनी आयोजन केलं आहे. मी सर्वप्रथम सर्व शिवसैनिकांचे आणि ज्यांनी हे आयोजन केलं, मित्रमंडळांनी माझ्यावर केलं, या सर्व शिवसैनिकांचा आणि माझ्या सर्व माझ्यावर प्रेम करणाऱ्या तरुणांचा मी पुन्हा एकदा मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.